चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
जय जबा जय जबाग जय. नारू माझा नारू, नारू गेला शेतात, शेतात गेला तिथं होता बैल. बैल कसं म्हणतो?
काय एवढं तनतन करत निघालाय?
आता काय सांगू तुम्हाला, सदा ना कदा माझ्या मागा असंच आहे बघा.
नाही ना वहिनी, तुमची काय बंदूक नुसती अशी लोड केलेलीच असते का हो? माणसं दिसली की नुसती धाड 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 गोळ्या घालत असतात.
तिला बहीण माझी लाडकी काय ती?
बहीण माझी लाडकी योजना.
तुझी बहीण माझी लाडकी योजनाच आहे.
जानी जाने दो, जीने के है 4 दिन, बाकी है बेकार दिन. जीना है तो जियो, नहीं तो एअरटेल.
एअरटेल.
पण काय काय बिजी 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 नेमकं काय बिजी काय चाललंय काय तुझं नेमकं, जरा कळू दे मला तरी.
ते मुख्यमंत्र्यांनी नाही का नवीन योजना काढली आहे?
कुठली?
बहीण माझी लाडकी.
माझी बहीण लाडकी काय तर ते.
हो.
मग त्याचं काय?
आबांनी माझ्यावर सगळा भार टाकलाय तो.
हा का महाराष्ट्राचा?
नाही नाही, गावातला हो.
पण मी काय म्हणतो, सरकारने लाडकी बहीण योजना काढले त्याच्यात त्यांना 1500 रुपये महिन्याला भेटणार. मला आपल्याला लाडका दाजी म्हणून कमीत कमी 1000 रुपये. 1000 नाही 500 तरी द्यावा कमीत कमी आपलं.
म्हणलं आता वहिनी कधी येतात, म्हणलं त्यांचे कागदपत्र घ्यावा, सगळे डॉक्युमेंट, तुमचा दाखला पण काढायचा होता ना उत्पन्नाचा.
अहो काढायचा पण फोटोच नाही तर तिथे जाऊन काय करता?
आता कुठे तुझे फोटो माझ्या पाकिटात?
माझे फोटो नाहीत पाकिटात. अयो, लग्न झाल्यावर तर ग माझा फोटो सुद्धा पाकिटात निघत नव्हता की हो. बेमान निघला हो, नवीन नवीनच गुलू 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 प्रेम केलं माझ्यावर ग. Bye bye bye.
पण काय गावातल्या बायका आहेत फॉर्म भरता येईना त्यांना फॉर्म.
का? अरे बाळा, अडाणी लोक आहेत आपले, समजून घ्यायचं. मग तुझं काम काय, तू जायचं भरून घ्यायचा, द्यायचं त्यांना.
नाव पण मीच लिहिते त्यांचं.
आता घरात 1500 रुपये येणार माहितीये का?
नाही खरंय बाबा.
तुमच्या ऐवजी एखाद्या पुरी बरोबर लग्न केलं असतं ना तर अजून 1500 आले असते घरात.
हा, चालतंय मग मी अजून एक लग्न करून अजून
झालं का नाही?
कशाचं काय, तो तलाठी उत्पन्नाचा दाखला द्याय नाही.
अडवतोय काय?
मग काय, मला तर काय वाटतंय माहितीये का तात्या, ह्या आबड्यांनी ना 100% तलाठी मॅनेज केला.
हा भाऊसाहेब, आबा पाटील बोलतोय.
हा भाऊसाहेब नमस्ते. हा तात्या बोलतोय.
तात्यांचं नाव कमी करा, आपली वाढवा.
तुम्ही आमच्या वार्डातल्या बायकांना उत्पन्न दाखला द्याय नाही.
आखाड पार्टी करू ना जोरात. <laughs> ओके.
सत्ताधाऱ्यांच्या हातातलं पावलं हो नका तुम्ही अधिकारी लोक. आज त्यांची सत्ता आहे, उद्या जर आमची सत्ता आली ना तर मग तुमचं काय बरं का?
त्यांनी कधीतरी लाडका दाजी योजना काढावा, लाडका मामा योजना काढावा, लाडका भाऊ योजना काढावा, माणसावर आहे का नाही अन्याय?
लाडका बाचा. हा तेवढा आहे,
आहे का नाही?
जानी, लेकिन हमें कुछ तो करना चाहिए यार इसके लिए.
ऐका ना, ह्या गोष्टीहून माझ्या डोक्यात एक आयडिया आली बरं का.
आयडिया?
चला माझ्या संग.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.